सर, आपला परिचय?
मी इनरिच कंपनीतर्फे दीपक शंकर नलवडे. मी आत्ता सध्या उमरीच्या आपल्या फेज 2 शिरूरच्या आणि भोपाळच्या लँड ॲक्विजिशनवरती काम करतो, जमीन खरेदी व्यवहार.
तर सर, आपण आज उमरी तालुक्यात मौजे शिरूर, तालुका उमरी, जिल्हा नांदेड या गावात जे western and force private limited India सौर ऊर्जा प्रकल्प ही कंपनी आपण उभारण्यास सुरू केली. तर या ठिकाणी काही जणांचं तिथं एक निरोप आला की आम्ही जमीन विकण्यात आली नाही आणि त्या ठिकाणी आम्हाला धोका देण्यात आला की दिशाभूल करून आमची जमीन हडपली. तसे शेतकरी जे आहेत त्या ठिकाणचे 9 शेतकरी उमरी तालुका तहसील कार्यालयाच्या समोर जे आमरण उपोषण बसला, तर त्यांच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
ह्या विषयी म्हणजे सुरुवातीला कंपनी ज्यावेळी उमरी तालुक्यात आली, सौर ऊर्जासाठी आली, ते सगळ्यांना गावातले सरपंच, डेप्युटी सरपंच सगळ्यांना माहिती होती. ते कंपनी जमीन खरेदी करण्यापूर्वी गावामध्ये मिटिंग घेतली ग्रामपंचायतमध्ये. त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य, गावातले प्रतिष्ठित व्यक्ती, हे सगळं सर्वजण आणि शेतकरी सर्वजण उपस्थित होते. आणि ते त्या मिटिंगमध्ये रेट फायनल झाला की 4.5 लाख रुपये प्रति एकर द्यायचा आणि ज्यांना ज्यांना मान्य आहे त्यांनी आम्हाला शेती विकण्यास तयार केली. त्याविषयी कुणा म्हणजे आमच्या कंपनीतर्फे कोणालाही कमी जास्त प्रमाणात तिथे कोणी केलेलं नाही. हा रेट स्वतः शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला एवढा रेट पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही रेट डिक्लेअर करून खरेदी केलेली आहे. असा शेती करण्यासाठी आम्ही ती शेती घेतलेली होती. सगळ्यांना माहित होतं की ती सौर ऊर्जा प्रकल्प होणार आहे, त्यासाठी शेती विकत घेत आहे.
सर, त्यांनी घेतली केव्हा आणि तुमच्यावर ॲक्शन जे आज जे घेतले त्यांनी किती?
आम्ही 2023 साली, 2023 जानेवारीच्या अगोदरपासून आम्ही खरेदी करतो शेती आणि त्याच्या अगोदर बी आम्ही पेपर नोटीस वगैरे दिलेले आहेत किंवा साठेगत वर करून घेतले आणि त्यानंतर 2 महिने मुदत दिली होती त्यांना, काही काय अडचण असली सांगा. नंतर आम्ही खरेदी केली. खरेदी करताना आम्ही शेतकऱ्यांना जी काय असेल ते सब रजिस्टर ऑफिसमध्ये रजिस्टर खरेदी खत केली आणि त्यांना चेकने पेमेंट आम्ही दिले सगळ्या शेतकऱ्यांना. आणि कुणी आम्हाला त्यावेळी काय कुणी अडचण दिली नाही. स्वखुशीने शेतकरी आमच्या ऑफिसला यायचे, साहेब आमची जमीन घ्या, कंपनीला सांगा आमची जमीन घेण्यासाठी आम्हाला अडचण आहे, आम्ही दुसरीकडे शेती घेणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली शेती जमीन विकून दुसरीकडे शेत जमीन विकत घेतलेली आहे. त्यामुळे ते म्हणजे कंपनी आम्हाला देवासारखी धावली, कंपनीनं आमचं सोनं केलं, असा ते त्यावेळेचे विचार होते शेतकऱ्यांचे.
तर आता काही जे 10 शेतकरी त्यावेळेस, सॉरी, आता जे बसलेले आहेत आमरण उपोषणसाठी, तर त्यांचा विषय काय आहे?
बसलेले.
एक म्हणजे पब्लिसिटी अशी झालेली आहे की सौर ऊर्जा कंपनीतले जे एजंट आहेत त्यांनी आम्हाला फसवणूक केली.
नाही, त्यांनी आता मी वाचण्यात आले की माझे मी स्वतः किंवा आमचे दोन कलिग्स म्हणजे आमचे जे कर्मचारी बंधू हे आम्ही कंपनीसाठी काम करतो. कंपनीसाठी शेती जमीन घेतली जाते आणि कंपनी ती शेत जमीन घेताना सुरुवातीला आमच्या नावावर घेते, नंतर आम्ही कंपनीला ट्रान्सफर करतो. ज्या रेटनं आम्ही शेत जमीन घेतो 4.5 लाख, त्याच रेटनं आम्ही समोरच्या कंपनीला देत असतो. का आम्ही घेत असतो की सातबारा नोंदी मना करणे किंवा बँकेचे लोन ही क्लिअर करण्यासाठी आम्ही स्वतःच्या नावावर घेतो, म्हणजे कर्मचाऱ्याच्या नावावर शेत जमीन घेतो, नंतर मी पुढच्या कंपनीला विकत असतो. आणि त्यावेळी काही सुद्धा नाही अडचण आली की नाही की स्वतः शेतकरी आम्हाला येऊन भेटायचे की आमची जमीन घ्या, आमचे प्रॉब्लेम, आम्हाला दुसरी शेत जमीन घेतली. ह्या 9 शेतकऱ्यांपैकी बऱ्याच जणांनी स्वतःची शेत जमीन विकत घेतलेली आहे दुसऱ्या गावामध्ये की त्याच गावामध्ये चांगली पाणस्थळ जमीन विकत घेतलेली आहे. ही डोंगराळ जमीन आम्हाला दिली विकत आणि त्यांनी स्वतः पाणस्थळ जमीन विकत घेतली जी ओलिताखाली आहे ती.
आता जे आपण जमिनी खरेदी केली त्या तुमच्या प्रकल्पासाठी, तो जमीन काय म्हणजे दगडाची आहे का मातीची आहे?
डोंगराळ आहे, डोंगराळ भाग आहे सगळा, पूर्ण डोंगराळ भाग आहे. तिथं फक्त पावसाच्या पाण्यावर शेती होत होती. काही काही शेतकऱ्यांची शेत जमीन पूर्ण पडीक होती, तिथं काही सुद्धा येत नव्हतं. साधी झुडपं, झाडे झुडपं असेच होते. आणि काही शेतकऱ्यांना त्यांची जमीनच माहित नव्हती, आमची जमीन इथे इथे म्हणून. ते त्यांना आम्ही स्वतः दाखवली, तुमची जमीन इथं आहे बाबा, असं आहे तसं आहे. तिथे झाडे झुडपे होते, तिथे आम्ही स्वच्छ केली, स्वच्छ करून आम्ही जमीन घेतली. तिथं काही सुद्धा पीक येत नव्हतं. किरकोळ एखादा शेतकरी वगळता बाकी सगळ्यांच्या जमिनी हा पडीक होत्या, तिथं कोणीही कसत नाही. आताही तुम्ही सातबारा बघून बघा, जुना बी पहा की इतर म्हणजे पीक पाण्याला मध्ये पडीक जमीन असा उल्लेख आहे अजून शेतकऱ्यांच्या ह्याच्यात.
त्या गावातील जे व्यक्ती आहेत, जो आपण स्टार्टिंगला जेव्हा समजा तुम्ही गावात एंट्री घेतली, तेव्हा तुम्हाला माहित होतं का की ह्या शिरूर गावामध्ये शेती विकण्याची आहे?
बरोबर, हा, त्या गावात आम्ही ज्यावेळी उमरी तालुक्यात प्रोजेक्ट चालू करायचं त्यांना समजलं, ते त्या गावात स्वतः 4-5 लोक सरपंच उपसरपंच आम्हाला अप्रोच झाले, म्हणजे आम्हाला भेटले की तुमचा प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये लागावा, आमच्या गावातल्या लोकांना रोजगार मिळावा, तुम्ही आमच्या गावात या, आम्ही विकण्यास तयार आहे शेती जमीन. असे 20-25 लोक प्रतिष्ठित लोक आमच्याकडे आले होते ऑफिसमध्ये. त्यांनी आम्हाला की सजेस्ट केलं की आमच्या गावात तुम्ही प्रोजेक्ट चालू करा, त्यामुळे गावचा बी विकास होईल, गावच्या लोकांना बी रोजगार मिळेल. ह्या दृष्टीने आम्ही त्या गावात गेलो आणि त्या गावात जमीन पाहिल्यानंतर ठीक आहे, पडीक जमीन आहे, चालू करू आपण खरेदी करण्यात. आणि त्यानंतर गावात मिटिंग झाली की असं असं की आम्ही सौर ऊर्जा प्रकल्प उभा करणार आहे. छोट्या दहावीतल्या किंवा लहानातल्या लहान मुलांना माहित आहे की कंपनी सौर ऊर्जा प्रकल्प उभा करणार आहे, त्यामुळे तुम्ही जमीन त्यासाठीच खरेदी केली जाणार आहे. आणि रेट सगळ्यांच्या समोर डिक्लेअर झाला होता की 4.5 लाख रुपये पर एकर कंपनी जमीन घेणार आहे. मग त्या हिशोबाने सर्व शेतकरी आम्हाला आमची जमीन घ्या, आमची जमीन घ्या, ह्या उद्देशाने सर्व शेतकऱ्यांनी विकलेली आहे जमीन.
आज जे त्यांचा जे निरोप आहे की गावातील जे काही व्यक्ती आहेत, जे आपले मध्यंतर आलेले आहेत दोन्ही साईड, आपल्या कंपनीकडून व शेतकऱ्यांकडून बी, तर त्यांच्यावर बी त्यांनी एक असं घ्यायला की हे सुद्धा दलाल आहेत असे आमच्या गावातले बी व्यक्ती.
बरोबर बरोबर हा, शेतकऱ्याकडून. नाही नाही नाही, असं काही सुद्धा नाही. स्वतः त्यांच्या ते स्वतः रेकॉर्ड आहे आपल्या ते सब रजिस्टर ऑफिसला किंवा आमच्या पुणे ऑफिसला. स्वतः शेतकरी येऊन आम्हाला अप्रोच झाले की साहेब, आमची शेती विकायची आहे, तुम्ही आम्हाला दुसरी शेती घेण्यासाठी आम्ही विकणार आहे. कोणीही दलाल गावात एकदाच रेट फिक्स झाला 4.5 लाख, त्यानंतर कोणीही दलालमध्ये आधीमध्ये नव्हता. फक्त गावातील साक्षीदार लोक, सरपंच उपसरपंच याचे साक्षीदार शेतकऱ्यांना घेऊन यायचे, एवढाच उद्योग होता. कुणालाही कमिशन मिळालं नाही, काही नाही.
त्यांचं असं काही म्हणजे म्हणणं होतं का स्टार्टिंगला की अग्रीमेंट प्रमाणे आम्ही 30 वर्षासाठी, 50 वर्षासाठी, 10 वर्षासाठी असं लेखी करून घ्या म्हणून असं त्यांचं काय म्हणणं होतं का?
नाही, त्यांचं काही सुद्धा म्हणून त्यांनी स्वतः सांगितलं की आमची जमीन खरेदी करा. खरेदी करा याचा अर्थ की पूर्ण आमची जमीन आम्हाला विकायची आहे, कारण त्या भागामध्ये रस्ता जाण्यासाठी नव्हता, तिथं कोणी सुद्धा जात नव्हतं. त्यांना ती जमीन विकून दुसरीकडे जमीन घ्यायची होती किंवा दुसरा त्यांना पैसे गुंतवायचे होते. त्यामुळे पूर्ण जमीन त्यांचं काही काही गाववाल्यांचं असं म्हणणं होतं की कंपनी गेली तर आमची जमीन कोणीही घेणार नाही, हाच मोका आहे की जमीन विकण्याचा, म्हणजे 2 वर्षापूर्वी. मग त्यावेळी गावातल्या लोकांनी सर्व जमीन विकली आम्हाला.
आता त्या ठिकाणी अशी गोष्टी यायले की आम्ही विकणार नव्हते आणि आम्ही फक्त अग्रीमेंटवर फक्त तुमच्यासाठी आम्ही बागायती लावून देऊ आणि आम्ही इथं असं म्हणजे जसा उद्योग आपण केला सौर ऊर्जाचा तो नाही, फळबाग किंवा बागायती करून देऊ असं म्हणून आपलं त्यांनी सांगितलं, किंवा आपण किंवा गावातले काही व्यक्ती असं काय म्हणजे आहे का कसं बोललेलं?
बरोबर बरोबर बरोबर. नाही, तसं काही नाही. आणि फळबाग लागवडीचा काही विषय येत नाही. फळबाग डोंगरावरती फळबाग लागवड होऊ शकत नाही, तिथं पाण्याचा सोर्स नाही, रस्त्याचा सोर्स नाही, त्या शेतकऱ्यांना माहित नाही. तिथं साधं जंगलामध्ये काही येत नाही, फळबाग होऊ शकत नाही. हा नुसता लोकांना म्हणजे वेगळा विषय पसरवण्याचा विचार चालू आहे शेतकऱ्यांचा, म्हणजे जे उपोषणा बसते त्या शेतकऱ्यांचा की कंपनीविषयी लोकांच्या मनात वेगळं हे भरवायचे, म्हणजे गैरसमज भरवायचा विषय चालू आहे. बाकी कंपनी पहिल्यापासून शेतकऱ्यांना माहित आहे की सौर ऊर्जा प्रकल्पासाठीच जमीन घेतली जाईल, घेतलेली. सर्व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणा, आसपासच्या गावातील लोकांना बी माहिती आहे की सौर ऊर्जासाठीच घेतलेले आहे. शेती करणे हा मूळचा उद्देश नव्हता कंपनीचा. आणि ह्या अगोदर बी बऱ्याच कंपनी येऊन गेल्या त्या गावामध्ये, त्या कंपन्यांना बी यांनी म्हणजे इसारा पावती घेऊन पैसे उचलले आहेत. या शेतकऱ्यांनी स्वतः पैसे उचललेले आहेत, दुसऱ्या कंपनी सुद्धा, दुसऱ्या कंपनीचे, म्हणजे असे दुसऱ्याकडून पैसे उकळायचे काम चालू आहे.
पहिले अच्छा, आता जे आपण जे रजिस्टरी करून घेतली म्हणजे आपल्या कंपनीचे काही आपल्या म्हणजे आपल्या डिस्ट्रिक्टचे किंवा तालुक्याचे किंवा गावातील व्यक्ती मध्यंतर आहेत का स्वतः यांच्याच शिरूर गावातलेच माणसं आहेत त्यांच्यामध्ये?
नाही, सगळे शिरूर गावातले, म्हणजे बाहेरचे कोणी सुद्धा नाही तिथे.
फक्त तुम्ही तिघ जणच आहात.
हा, आम्ही बाहेरच्या कंपनीच्यासाठी काम करतो, त्यामुळे आम्ही बाहेर आलोय.
त्यामुळे कंपनीसाठी आम्ही खरेदी करतो जमीन आणि गावातले सगळे व्यक्ती येतात आम्हाला. आजही गावातील प्रत्येक जण आम्हाला ओळखतो की हे कंपनीची माणसं आहेत, जमीन खरेदी करतात, ही सगळ्यांना माहिती आहे. जवळ आम्ही 3-4 वर्ष झालं काम करतोय.
मग सर, आज त्यांचा कमीत कमी 4 ते 5 दिवस समजा त्यांचा रनिंग आहे आज उपोषणासाठी, तर आपल्याला यांचा निरोप कळला का की उपोषणाला?
याबद्दल आम्हाला लेखी काही सुद्धा निवेदन नाही, लेखी नाही, निवेदन काही नाही. फक्त आम्हाला तहसीलदारांचा फोन आला होता की असे उपोषणाला बसले. ठीक आहे म्हणजे आम्हाला काय अजून निरोप नाही, शेतकऱ्यांच्याकडनं निरोप नव्हता, काही नव्हता. तहसीलदारांचे बी आम्हाला काही पत्र नव्हतं, फक्त फोनवर आम्हाला चर्चा झाली होती. मग त्या हिशोबाने आम्ही माहिती काढली की खरोखर लोक उपोषणाला बसले तिथे.
एकूण आपण किती एकर शेती खरेदी केली त्या ठिकाणी शिरूर?
साधारण 50 एकर झाले आमचे.
50 एकर म्हणजे 20-22 व्यक्ती आहेत का त्याच्यात?
हा, हा, जास्त आहेत.
सातबारे? जास्त.
जवळजवळ 50-60 लोक आहेत.
अच्छा, मग आता पुढचं समजा आपला निर्णय काय राहील? म्हणजे त्यांनी आता 5 दिवस संपून आले तरी त्यांचं उपोषण अजून बी माघार घेतली नाही त्यांनी.
आमचा निर्णय काय, आम्ही सगळ्यांच्या समोर रेट डिक्लेअर केलेला आहे, सगळ्यांना मान्य असल्यामुळे त्यांनी रजिस्टर खरेदी खत करून दिलेलं आहे. कंपनीचा हा स्टँड आहे की आम्ही ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही कोणालाही पैसे देऊ शकत नाही, कारण आम्ही स्वतः 4.5 लाख रुपये गावानेच मंजूर केलेला रेट आम्ही दिलेला आहे. आम्ही स्वतःहून गावात रेट सांगितला नव्हता, त्यांनीच शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं आमचे 4.5 लाखांनी घ्या. ठीक आहे, प्रचलित भावापेक्षा 1.5 ते 2 लाख रुपये एक्स्ट्रा देऊन आम्ही 4.5 लाखांना भाव खरेदी केल्या. त्या गावामध्ये त्यावेळचा रेट साधारण 1.5 लाख, 2.5 लाख, 3 लाख ह्याप्रमाणे होता. आम्ही 1.5 लाख रुपये वाढून जमीन एक्स्ट्रा घेतलेली आहे.
आता सर, आपण एकूण किती खरेदी केली त्या ठिकाणी गावातली आजपर्यंत?
गावात 60-70 एकर झाले.
60 एकर म्हणजे आपल्याला पुरावा कंप्लीट झाला का?
60-70 एकर.
60-70 एकर. अजून म्हणजे घेण्याची सुरुवात आहे का क्लोज केला आपण तिथं?
आता आम्ही शिरूर गावात काहीच जमीन खरेदी करणार नाही, कारण हा विषय आहे की लोक सहकार्य करत नाही.
नाही, तिथं
रोजगार निर्मिती करण्यासाठी आम्ही प्रोजेक्ट उभा करतो किंवा शासनाचं सौर ऊर्जेची जी कपात आहे ती भरून करण्यासाठी आम्ही हे करतोय, म्हणजे नवीन प्रोजेक्ट उभा करतोय, त्यामुळे स्थानिक रोजगारांना, स्थानिक लोकांना रोजगार मिळतोय. हे सगळे असताना सुद्धा गावकरी आमच्या विरोधात अशी कंप्लेंट करतात, म्हणजे तक्रार करतात. तर आम्हाला प्रोजेक्ट करण्याची काहीच गरज नाही.
आता जे आपण ज्याच्यापासून खरेदी केली जमीन, त्यांच्या कुटुंबातला आपण व्यक्ती घेतलात का त्या ठिकाणी?
घेतले, त्याच गावातले घेतलेले. आता काय काय गाव, काय काय शेतकऱ्यांचे लहान मुलं आहेत, पण त्यांना घेऊ शकत नाही, कारण 18 वर्ष पूर्ण आहे.
बरोबर.
जे जे कॅपेबल आहेत लोक गावातले, त्या सगळ्यांना गावात शेतकऱ्यांना आम्ही जॉबसाठी घेतलेले, नोकरीसाठी.
म्हणजे बाहेर गावाचं न घेता आपण
बाहेर गावातला एक सुद्धा व्यक्ती तिथे येत नाही. त्याच गावात आम्ही सगळे कॉन्ट्रॅक्ट वगैरे सगळे बाकी किरकोळ कामाची कामं त्याच गावातल्या लोकांना दिलेली आहेत.
जितकी आपण जमिनी खरेदी केली त्या कुटुंबातला व्यक्ती आपण घेणं आवश्यक आहे म्हणून समजा त्यांना
हो, ते त्याच गावातले व्यक्ती घेतलेले आम्ही शेतकऱ्यांचे.
तर आता आपला जे प्रकल्प आहे हा किती वर्षानंतर म्हणजे यांना याचा नफा भेटेल? आता जे आपण जे प्रकल्प तिथे उभं केलं ना सौर ऊर्जा, तर आता किती म्हणजे अजून किती दिवसानंतर त्याचा फायदा भेटेल या तालुक्याला?
तालुक्याला फायदा चालूच आहे ना. आता तालुक्याला म्हणजे आम्ही जे आकृषिक येण्याचे पैसे वगैरे तहसीलदारांना दरवर्षी आम्ही पेड करून सरकारी जमा करतो, जवळजवळ 4 ते 5 लाख रुपये आम्ही भरलेले आहे सरकारी तिजोरी, तो फायदा आहे. बाकी सौर ऊर्जेचे प्रोडक्शन चालू आहे, ती डायरेक्ट MSEB येत आहे, तीच वीज तुमच्या उमरी तालुक्याला मिळते. शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळण्याची शक्यता आहे काही दिवसात, लोड शेडिंग कमी होऊ शकतं. बाकीचे आमचा जसा आमचा प्रोजेक्ट चालू आहे तसं अनेक बाकीचे बी कंपन्या प्रोजेक्ट घेऊन यायला लागले उमरी तालुक्यामध्ये, अशा अनेक फायदे चालू होऊ शकतात. आणि विशेष म्हणजे गावातले रोजगार वगैरे, ते गावातल्या गावात रोजगार मिळू शकतो त्यांना.
अजून एक गोष्ट याच्यामध्ये त्यांचं एक म्हणणं आहे, काही शेतकरी त्याच्यामध्ये ST SC म्हणजे ज्याची कलेक्टरच्या परवानगीशिवाय घेत नसतात आणि ह्यांनी खरेदी केली, तर याच्यामध्ये आपलं काय म्हणणं आहे?
तसा एकही सातबारा आम्ही घेतलेला नाही. क्लास 2चा म्हणा, ST असा एकही सातबाऱ्याची आम्ही खरेदी केलेली नाही. सातबाऱ्याची खरेदी तसं परवानगी असते तर रजिस्टर ऑफिस किंवा सातबारा नोंदी झाल्या नसत्या. पूर्ण आम्ही क्लास 1च्या सगळ्या जमिनी खरेदी केल्या. बघ एक ज्या प्रायव्हेट जमिनी त्या सगळ्या खरेदी केल्या, एक सुद्धा सरकारी जमीन आम्ही खरेदी करत नाही कंपनी.
आता शेवटी आपला निर्णय काय राहील? म्हणजे आता समजा की त्यांनी आता आमरण उपोषण त्या ठिकाणी माघार नाही घेतली तर आपला पुढचा काय राहील निर्णय?
काही शेवटी त्यांनी स्वतःचा गावकऱ्यांचा निर्णय घेऊन कोर्टात जावं, कोर्टाकडून हे करावं, जे काय असेल कंपनीवर ते त्या तक्रार किंवा हे करावं, मागणी त्यांच्या मागण्या मान्य करून घ्याव्या.
आता तहसील कार्यालयामध्ये आपण काही पुरावे म्हणजे
आम्ही सादर केलेले आहेत.
केले का?
तहसीलदार कार्यालयात सगळे सादर पुरावे सादर केलेले आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला गावकरी साथ द्यालेत की नाही?
हा, गावकऱ्यांची साथ आहे ना. गावकरी साथ असल्याशिवाय एवढं होत नाही. ते ठराविक गावातील 4-5 लोकच गावातल्या 20-25 लोकांना उठून बाकी सगळे गाव आमच्या बाजूनच आहे की त्यांच्या जमिनी खरेदी केल्या, त्यांना रोजगार मिळेल, सगळं माहित आहे. बाकी गावातील 3-4 लोकच गावातल्या बाकीच्या लोकांना उठून बसवतायत की गैरसमज करतायत.
आज 20-22 सातबारेपैकी आज 9 सातबाऱ्याचे व्यक्ती त्या ठिकाणी आमरण उपोषणाला आहात.
नाही, 2 सातबाऱ्याचे लोक आहेत तिथे, 2 सातबारे, 2 गटामध्ये सातबाऱ्याचे लोक आहेत तिथे. बाकी जवळजवळ आम्ही 10-12 सातबाऱ्यातले लोक कोणी सुद्धा नाही, फक्त 2 सातबाऱ्यातले लोक आहेत तिथे.
त्यांची असं आम्हाला समजते, मीडिया संदर्भात मी बोलतो की त्यांची आशा वाढली का?
हा, तोच दिसतोय. त्याच्या मागचा उद्देश तोच आहे की कंपनी आता कंपनी ग्रोथ करते, भविष्यात कंपनीचा प्रोजेक्ट उभा राहते तर आम्हाला अनेक पैसे मिळतील. म्हणजे एकदा शेत जमीन विकल्यानंतर पुन्हा पुन्हा पैसे मिळतील. हे आजचा विषय झाला, आज मला एवढे पैसे मिळतील, परत 2 महिन्यात परत उपोषणाला बसला की मला अजून पैसे मिळतील. असं किती वर्ष चालणार? असं रोजगाराच्या बाबतीत होत नाही ना.
मग सर आपण 4.5च्या पैकी काही दिवसानंतर किंवा आज रनिंग त्या ठिकाणी जास्त दराप्रमाणे जमीन खरेदी केली का?
नाही, किरकोळ ठिकाणी होण्याची शक्यता आहे, कारण आम्हाला रोडसाठी आम्हाला जमीन लागू शकते. त्यावेळी आम्ही 5-1 हजार रुपये वाढवू शकतो, कारण काय शेवटी प्लांटला जाण्यासाठी रोड म्हणा, एखादी अडचणीचे व्यक्ती असले गावातल्या लोकांना याला पैशाची गरज आहे, अशा वेळी किरकोळ ठिकाणी आम्ही हे करू शकतो.
म्हणजे आपल्या प्लाटला जाण्याकरता.
बाकी कुणाला सुद्धा रेट वाढवलेला नाही, काही सुद्धा नाही. हा या रेटच आम्ही जमीन खरेदी केली.
त्यांचं म्हणणं आहे उपोषणकर्त्यांचं की त्या ठिकाणी आज 9 लाख प्रमाणे काही जमीन खरेदी केली आपण, हे खरं आहे का?
हा, तोच की रोडसाठी एखादा गट नंबर वगैरे घेतला असेल रोडसाठी, बाकी असा काही विषय नाही तिथं.
म्हणजे प्लांटचं जे कंपाऊंड आहे
आणि कंपाऊंडच्या लागणार जागा वगैरे काय त्यासाठी घेतला असेल, किंवा आम्हाला प्लांट पूर्ण करण्यासाठी शेवटचे एक दोन लोक म्हणजे ते गरीब असेल किंवा त्यांना देण्यासाठी काय गावातल्याच लोकांना आम्हाला सांगितले की ठीक आहे, तुमचा प्लांट पूर्ण होत असेल यांना ते देऊन टाका आणि करून घ्या प्लांट पूर्ण. असं काही त्यांना एवढा रेट दिला नाही कोणाला, गावात कोणालाच रेट दिलेला नाही. 4.5नच आमचा रेट चालू आहे. तुम्ही आजही रजिस्टर काढू शकता की होणाऱ्या बिन इथनं पुढं होणाऱ्या किंवा झालेले सगळ्या रजिस्टर काढू शकता. 4.5नच रेट सगळीकडे.
ओके, आता मग सर आता जे कमी वयोगटातील जे मुलं आहेत आपल्या सातबाऱ्यामध्ये, त्यांची एक आशा असेल की आमचे मुलं छोटे आहेत आज, उद्या चालून त्यांचं वय बरोबर झाला तर तुम्ही त्यांना आपल्या नोकरीवर घेता का नाही त्या ठिकाणी?
बरोबर. हा, जर प्रोजेक्ट वाढला, आमचा प्रोजेक्ट मोठा झाला तर त्यांचं वय बसलं किंवा वय 18 वर्षानंतर पूर्ण झालं, 18 वर्ष पूर्ण केल्यानंतर आपण त्यांचा विचार करू. त्याच गावातल्या आपण शेतकऱ्यांचं प्राधान्य दिलेलं आहे. आणि जर प्रोजेक्ट शेतकऱ्यांना आम्हाला जर सहकार्य केलं की अजून मोठा आम्ही प्रोजेक्ट करू शकतो किंवा प्रोजेक्ट केल्यानंतर अजून लोकांचा रोजगार मिळू शकतो गावातल्या लोकांना. त्यामुळे गावातल्या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. ते बी गावाच्या हितासाठी, गावात नवीन नवीन रोजगार म्हणा, गावातल्या बाकीचे टॅक्स म्हणा, हे आम्ही भविष्यात वाढवू शकतो. ग्रामपंचायत म्हणा, तहसीलला म्हणा, सगळं ते गावच्या विकासासाठीच प्रोजेक्ट आम्ही उभा करणार आहे.